बातमी आहे एका महाकाय कॅमेऱ्याची, ज्या कॅमेऱ्याने नाव, पैसा आणि नावलौकिक दिला. त्याची आपल्या बंगल्यावर 2 लाखाचा खर्च करून हुबेहूब प्रतिकृती साकारलीय वारी कव्हर करणाऱ्या एका फोटोग्राफरने. सूरज बोरगावकर असं त्याचं नाव. तुकोबांची पालखी बावडा गावातून जाताना त्याच्या बंगल्यावर असलेल्या या महाकाय कॅमेऱ्याकडे अनेकांचे लक्ष वेधत होते. वारीतल्या वारकऱ्यांसाठी हा कुतूहलाचा विषय होता. तुकोबांची पालखी तालुक्यात आल्यावर सूरज 2 दिवस खास वारीचे फोटो काढण्याची सेवा करतो. मात्र हा महाकाय कॅमेरा उभारण्याची कल्पना त्याला कशी सुचली हे पाहूयात.
नमस्ते, मी फोटोग्राफर सूरज बोरगावकर. फोटोग्राफीची मला लहानपणापासूनच आवड होती बरं का, पण 1997पासून ते स्वप्न मला साकारात आलं आणि मी फोटोग्राफी करू लागलो. जुन्या काळात बऱ्यापैकी फोटोग्राफी एकदम नॉमिनल लोक होते बरं का, पण जसा डिजिटलचा काळ आला आणि फोटोग्राफरचं महत्त्व भरपूर वाढलं बरं का ठराविक काळापुरतं, परंतु कालांतराने ती जागा मोबाईलने घेतली आणि मोबाईल कॅमेऱ्याने घेतली. मग थोडंसं फोटोग्राफरचं महत्त्व कमी होत चाललं होतं आणि फोटोग्राफर असा खचूनी म्हणून त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी मी माझ्या घरावर कॅमेरा बांधला.
पण आता वारीचे दिवस आहेत आणि काय करताय?
वारी साधारण एक 30 वर्षापासून मी करतो बरं का, कारण वारी माझ्याच गावावरनं जाते आणि जे नॅचरली फोटोग्राफी आहे की जे शॉट सहसा कुणाला मिळणार नाहीत, एवढंच काम करतो मी.